आई ग मोहटा देवी चरणी तुझ्या नमविते माथा, नमविते माथा. दुःख सारे संसाराचे विसरले आता, दुःख सारे संसाराचे विसरले आता. आई ग मोहटा देवी चरणी तुझ्या नमविते माथा, नमविते माथा. दुःख सारे संसाराचे विसरले आता, दुःख सारे संसाराचे विसरले आता. साधी भोळी माय माझी सत्वाची माऊली, माझी सत्वाची माऊली. नवसाला माझ्या माते तूच पावली, नवसाला माझ्या माते तूच पावली. पळती कोटी कोटी पापे तुझे नाम घेता, पळती कोटी कोटी पापे तुझे नाम घेता. दुःख सारे संसाराचे विसरले आता, दुःख सारे संसाराचे विसरले आता. हळदी कुंकवाचा आई देते तुला मान, आई देते तुला मान. नथ मोत्याची नाकी शोभते छान, नथ मोत्याची नाकी शोभते छान. भारावले मन माझे रूप तुझे पाहता, भारावले मन माझे रूप तुझे पाहता. दुःख सारे संसाराचे विसरले आता, दुःख सारे संसाराचे विसरले आता. खणा नारळान देवी तुझी भरते ओटी, तुझी भरते ओटी. संतानाच सुख दिलं तूच माझ्या पोटी, संतानाच सुख दिलं तूच माझ्या पोटी. ध्यास मनी माझ्या तुझ्या दर्शनाचा होता, तुझ्या दर्शनाचा होता. ध्यास मनी माझ्या तुझ्या दर्शनाचा होता. दुःख सारे संसाराचे विसरले आता, दुःख सारे संसाराचे विसरले आता. ओवाळते आई तुझी मनोभावे आरती, तुझी मनोभावे आरती. तिन्ही लोकी देवी तुझी पसरली कीर्ती, तिन्ही लोकी देवी तुझी पसरली कीर्ती. सुख शांती मिळते आई तुझ्या दाराशी येता, तुझ्या दाराशी येता. सुख शांती मिळते आई तुझ्या दाराशी येता. दुःख सारे संसाराचे विसरले आता, दुःख सारे संसाराचे विसरले आता. आई ग मोहटा देवी चरणी तुझ्या नमविते माथा, नमविते माथा. दुःख सारे संसाराचे विसरले आता, दुःख सारे संसाराचे विसरले आता, दुःख सारे संसाराचे विसरले आता.